एशिया कपमध्ये भारतानं पाकिस्तानला पुन्हा धूळ चारली. पाकवर सलग दुसऱ्यांदा विजय. पाकला हरवण्याची आणखी एक संधी मिळणार का, याकडे भारतीयांचं लक्ष. गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्यावरून वाद सुरूच. आज सांगलीमध्ये राष्ट्रवादीचा मोर्चा. प्रदेशाध्यक्षांसह राष्ट्रवादीचे खासदार मोर्चात राहणार सहभागी. ठाण्यातील टेंभी नाक्यावरील देवीच्या आगमनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थिती लावणार. ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसह दाखल होणार. कर्जमाफीसाठी बच्चू कडू आता कडक भूमिकेत. अठ्ठावीस ऑक्टोबरला बच्चू कडू बेमुदत आंदोलन करण्यावर ठाम. नागपूर, मुंबई किंवा नांदेडपैकी एका ठिकाणी होणार आंदोलन. नूतनीकरण केलेल्या शिवाजी पार्क जिमखान्याचं आज उद्घाटन होणार. कार्यक्रमासाठी सचिन तेंडुलकर, आशिष शेलार, राज ठाकरे आणि एम सी ए पदाधिकारी उपस्थित राहणार. मराठा आरक्षणच्या जी आर विरोधी याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी. ओबीसींचं नुकसान होत असल्याचा याचिकेतून आरोप. जी आर कोर्टात टिकणार का, याकडे लक्ष. जालन्यातील धनगर उपोषणाचा सहावा दिवस. धनगरांचा एसटीत समावेश करण्याच्या मागणीसाठी दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण आंदोलनाला पाठिंबा वाढला. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात. देवीच्या स्वागतासाठी मंडप सजले. मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात रोषणाई, भक्तांची दर्शनासाठी गर्दी. जालन्यामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारेंची गाडी अज्ञातांनी पेटवली. जरांगे समर्थकांनी गाडी पेटवल्याचा नवनाथ वाघमारेंचा आरोप. गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. वडाळा घाटकोपर कासारवडवली मेट्रो चार प्रकल्पावरील चाचणी आज पार पडणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार ही चाचणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.